जुने धुळ्यात नाल्यातील संरक्षण भिंतीवर अतिक्रमण काढा, कारवाई करा, स्थानिक नागरिकांची मागणी. धुळे महानगरपालिकेने नाल्या किनारी संरक्षण भिंत तोडून बांधकाम सुरू केलेले असून नाले सफाई करण्याकरिता नाल्याच्या पाण्याचा प्रवाह अडथळा ठरत आहे. त्यामुळे नाल्याचे पात्र अरुंद केलेले असून अतिक्रमणधारक दामू बोरसे यांचे वारस निळकंठ बोरसे यांनी अतिक्रमण केले असून सदर अतिक्रमण हटविण्यात यावे व नाल्या किनारी असलेल्या घरात या अतिक्रमणामुळे पाणी शिरून नागरिकांच्या जीवाला धोका उद्भवत असून नुकतीच सदर संरक्षण भिंत देखील या ठिकाणी पडली, त्या जागी कोणी नव्हते, त्यामुळे अनर्थ टळला. परंतु याबाबत महापालिकेने या संदर्भात लवकरात लवकर दखल घेऊन अतिक्रमण हटवून या ठिकाणी नाल्याच्या प्रवाहासाठी मोकळीक करावी असे निवेदन देखील देण्यात आले असून याकडे मनपा दुर्लक्ष जर करीत असेल तर येत्या आठ दिवसात मनपा प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याने आंदोलन करण्याचा इशारा स्थानिक नागरिकांनी दिला आहे. यावेळी या ठिकाणी स्थानिक नागरिक भिका उर्फ बापू ठाकूर, निरंजन पवार, यश ठाकूर, देवेंद्र देवरे, गणेश देवरे, भरत देवरे, किशोर ठाकूर, करण ठाकूर, निखिल ठाकूर, प्रकाश ठाकूर, भाऊसाहेब बोरसे, भारत बोरसे, पंकज ठाकूर, सकुबाई देवरे, रुपाली देवरे, मनीषा पवार, ज्योती ठाकूर, नम्रता ठाकूर, वंदना बोरसे, कविता बोरसे, राणी ठाकूर, आशाबाई ठाकूर, आनंद ठाकूर, अमोल ठाकूर, कविता ठाकूर, उषाबाई ठाकूर, राहुल ठाकूर, कुसुमबाई ठाकूर, मधुकर ठाकूर आदी सर्व स्थानिक नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
आम्ही सर्व रहिवासी नाला किनार कुमार कुंट या भागातील सदरू हे जे नाल्यामध्ये जे अतिक्रमण करण्यात आलेलं आहे ते बऱ्याच वर्षापासून अतिक्रमण केलेलं होतं. ते आता पडलं, पडल्यामुळे इथे लहान लहान मुलं खेळत होते, त्यांची जीवितहानी टळली व हे लोक इथे राहत नाही आणि यांनी कायद्याचं उल्लंघन करून हे नाल्यामध्ये अतिक्रमण केलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या हे दोन तीन महिन्यापासून पडलेला असून याची आम्ही तक्रार देखील महानगरपालिका आयुक्त साहेबांकडे केलेली आहे, तरी सा अतिक्रमण विभागाकडेही केलेली आहे. त्यांनाही वारंवार जाऊन मी तक्रार नोंदवतो, त्यांना निदर्शनात आणून देतो की ही घाण उचला आणि यांचं अतिक्रमण हे थांबवा. हे लोक दादागिरी करतात आणि सदरहू लोकांना घाबरून आणि काही बोलतात. हे लोक इथं राहत नसून देखील सुद्धा यांनी अतिक्रमण करून ठेवलेलं आहे. यांच्या मागे कोणाचं पाठबळ आहे? हे का म्हणून एवढं जोरात ओरडतात, बोलतात आणि हे अतिक्रमण करतात? आता हे पावसाळ्याचे दिवस चालू असताना आम्ही हा अर्ज केलेला आहे की नाल्यातील हा साफसफाई करण्यात यावी व प्र दरवर्षी शासन हे नाल्याची साफसफाई करत असते, पण अद्यापही तुम्ही बघितलं असता इथे साफसफाई होत नाहीये. आणि वारंवार केदार साहेब यांना सांगून देखील सुद्धा हे या नाल्यातील डबर, कॉन्क्रीट व विटा हे जे पडलेले हे काढून टाकत नाहीये आणि त्यांनी त्यांना फोन केलेला आहे असं आम्हाला सांगून पण ते उचलत नाहीये. आता ही आता जर उद्या उठून जर पाऊस पडला आणि जास्त नाल्याला पूर आलं तर ह्या नाल्याच्या लोकांच्या घरामध्ये पाणी घुसेल व ती जीवितहानी होईल, संसार उद्ध्वस्त होईल, त्यांच्या घरातले धान्य धुन्य भांडे वगैरे हे नासधूस होईल. याची याची शासन लक्ष देईल का? व ही जबाबदारी महानगरपालिकेची आहे साफसफाई करण्याची. व हा व्यक्ती जो आहे हा इथे दादागिरी करतो आणि अरेरावीची भाषा करतो, त्यावरती महानगरपालिकेने काळजी घ्यावी आणि पुढील जी जीवितहानी होत असेल किंवा नाल्याच्या लोकांची जी दुरवस्था होत असेल तर याच्यापासून महानगरपालिकेने दक्षता घ्यावी. सदरू आम्ही यांना महानगरपालिकेला, अतिक्रमण विभागाला व आयुक्त साहेबांना यांची आम्ही हे दिलेलं आहे, अर्ज दिलेला आहे. यांची दखल घेतायत किंवा नाही घेतायत, पण जर का येत्या आठ दिवसामध्ये यांनी दखल नाही घेतली तर आम्ही सर्व रहिवासी नाला किनार भागातील सर्व रहिवासी मोर्चा काढून आयुक्त साहेबांच्या कॅबिनमध्ये जाऊन पुन्हा त्यांच्या निदर्शनात आणून देऊ व पुढील कारवाई जर का इथे जर काही काही जीवितहानी झाली तर याला सर्वस्व जबाबदार महानगरपालिका आयुक्त साहेब असतील.